नमस्ते लाडक्या भावानो आणि लाडक्या बहिणीनो, खूप दिवसातून हा व्हिडिओ बनवत आहे, पण बनवण्याची वेळ आली आहे, कारण तुम्हाला एका अपडेट एका माहितीची द्यायची आहे. तीच इम्पॉर्टंट हा व्हिडिओ होणार आहे. राशन कार्डवरील अनुदान मिळण्याची दाट शक्यता आहे. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या या खास व्हिडिओमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत की राशन कार्ड धारकांना मिळणाऱ्या विविध अनुदाना सं अनुदानाबाबत संपूर्ण माहिती, तुम्हाला सरकारकडून मिळणाऱ्या मदतीचा पूर्ण लाभ कसा घ्यायचा, कोणत्या योजनामध्ये नाव नोंदणी करता येईल आणि अर्ज करण्यासाठी काय करावे, या सगळ्यांची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ अगदी स्किप न करता लक्षपूर्वक शेवटपर्यंत पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. हे पहा, I P L test series सुरू आहे. I P L पाहण्यात वेळ घालवू नका मित्रांनो, ही महत्त्वाची बातमी आहे. प्रत्येक घरात प्रत्येक व्यक्तीचं राशन कार्ड हे उपयोगी आहे. तर राशन कार्डवरील अनुदान म्हणजे काय हे आपण जाणून घेणार आहोत. राशन कार्ड असलेल्या कुटुंबांना केंद्र व राज्य सरकारकडून विविध स्वरूपातील अनुदाने मिळू शकतात. यामध्ये काही महत्त्वाच्या योजना आहेत, जसे की अन्न सुरक्षा योजना म्हणजे पी डी एस, प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना, अन्नधान्य अनुदान योजना, उज्ज्वला योजना गॅस सबसिडीसाठी उपयोगी आहे, पेन्शन योजना शिक्षणासाठी मदत होते आणि नवीन घरांसाठी अर्थसहाय्य होते. या योजनांचा मुख्य उद्देश गरीब मध्यमवर्गीय कुटुंबांना आर्थिक मदत करणे हा तर आहेच, परंतु अनेकांना याबाबत माहिती नसते आणि त्यामुळे ते लाभ घेऊ शकत नाहीत. यासाठी आज आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला आहे, शेवटपर्यंत पहा. आपण पाहणार आहोत राशन कार्डसाठी कोण पात्र आहे आणि कागदपत्रे कोणती लागतील. आता पाहूया की कोण पात्र आहे, कोणती कागदपत्र आवश्यक आहेत हे देखील जाणून घेण्याची गरज आहे. पात्रतेविषयी जाणून घ्यायचं असेल तर शेतकरी, मजूर, बेघर, विधवा महिला, दिव्यांग नागरिक, गरीब आणि मध्यमवर्गीय जी कुटुंब आहेत जे निराधार वगैरे आहेत, सरकारने दिलेल्या उत्पन्न मर्यादेअंतर्गत असलेले नागरिक, पिवळे, केशरी किंवा पांढरे राशन कार्ड असलेले कुटुंब यांना योजनेनुसार वेगवेगळे नियम आहेत. जसं केसरी रेशन कार्ड आहे, पांढरं आहे आणि पिवळं रेशन कार्ड, त्या त्याप्रमाणे प्रत्येक योजना त्या त्या लोकांसाठी आहे. त्यासाठी आवश्यक कागदपत्र काय आहे तर आधार कार्ड लागणार आहे. पहिलं महत्त्वाचं आहे आधार कार्ड, राशन कार्ड आणि तिसरं महत्त्वाचं आहे की उत्पन्नाचा दाखला, बँक खात्याचं तपशील असेल किंवा बँक पासबुक, रहिवासी प्रमाणपत्र तुमचं लागणार आहे आणि दोन पासपोर्ट साईजचे फोटो लागणार आहे. चला तर मग जाणून घेऊया की अर्ज कसा करायचा. या योजनेसाठी अर्ज कसा करायचा हे आपण जाणून घेणार आहोत. अर्ज करण्यासाठी दोन मुख्य पद्धती आहेत, ऑनलाईन अर्ज आणि ऑफलाईन अर्ज. सरकारी वेबसाईट उदाहरण Maha D B T dot Maharashtra dot government dot in वर तुम्ही जाऊ शकता. तुमचा खातेदार म्हणून तुम्ही लॉग इन करू शकता किंवा नवीन खाते त्यामध्ये तुम्ही अपडेट तुमची माहिती करू शकता आणि तुमचा अर्ज भरू शकता. मग आवश्यक ती कागदे त्यामध्ये तुम्ही अपलोड करून हा अर्ज तुम्ही सबमिट करा. आता ऑफलाईन अर्ज कसा करायचा आहे हेही जाणून घ्यायचं आहे, कारण बऱ्याच जणांना ऑनलाईन विषयी काही माहिती नसते. तर बहिणींनो आणि भावांनो, ऑफलाईन देखील या योजनेसाठी आपण अर्ज करता येतो. जवळच्या तहसील कार्यालयामध्ये किंवा ग्रामपंचायतमध्ये जाऊन हा अर्ज घेऊन ग्रामपंचायतमध्ये आपले कागदपत्रासह अर्ज भरून द्या आणि मिळकत क्रमांक घ्या. वेबसाईटवर लॉग इन करणे, फॉर्म भरणे, अर्ज केल्यानंतर काय करावे, अर्ज केल्यानंतर काय करायचे हेही महत्त्वाचं आहे. अर्ज केला म्हणजे झालं का, तर नाही. ऑनलाईन अर्ज केल्यास अर् अर्जाची स्थिती वेबसाईटच्या ट्रॅकवरती जाऊन आपण चेक करू शकतो की तुमचा अर्ज अप्रूव्ड आहे की नाही, किंवा काही त्रुटी असल्यास त्यामध्ये तुम्हाला दुरुस्ती देखील करता येईल. ऑफलाईन अर्ज केल्यास कार्यालयातून अर्ज क्रमांक आणि रिसीट त्याची घ्या. महत्त्वाची ही गोष्ट आहे की पंधरा ते तीस दिवसाच्या आत तुम्हाला त्याची अपडेट मिळून जाईल की तुमचा अर्ज पात्र आहे का नाही. महत्त्वाच्या टिप्स आणि निष्कर्ष. शेवटी काही महत्त्वाच्या टिप्स मी देत आहे. कोणत्याही दलालाकडे जाऊ नका. सरकारकडून प्रक्रिया सुलभ आणि सोपी आणि मोफत करण्यात आलेली आहे. राशन कार्ड म्हटलं की आपण भरपूर दलालांना पैसे देऊन काम करून घेतो, पण या बाबतीत असं नाहीये. फसवणूक टाळण्यासाठी अर्ज फक्त अधिकृत वेबसाईटवरून किंवा सरकारी कार्यालयातच भरा. जर अर्ज मंजूर झालाच नाही तुमचा तर पुन्हा तुम्ही अर्ज करू शकता. वेळोवेळी तुमच्या राज्य सरकारच्या अधिकृत वेबसाईटवर तुम्ही जाऊन अपडेट्स पहा, आपलं अर्जाचं काय झालं आहे हे वारंवार चेक करा, तुम्हाला माहिती मिळेल कुठे स्टेप कुठली आहे, कुठे स्टेप कोणती घ्यावी हे देखील जाणून घ्याल हळूहळू. तर मित्रांनो, ही होती संपूर्ण माहिती राशन कार्डवरील अनुदानाच्या योजनांबद्दल. ही माहिती उपयुक्त वाटली तर आमच्या चॅनेलला Shaskiyayojanaa2z या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वाचा वाटला आहे तर तुम्ही मित्र मैत्रिणींना, शेजाऱ्यांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता. आणि आत्तापर्यंत तुम्ही मला खूप सपोर्ट केला आहे तर धन्यवाद. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया. आणि अनुदान योजनाबाबत संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिली आहे. यामध्ये पात्रता, अर्ज प्रक्रिया आणि अर्ज केल्यावर काय करावं हे समजून सांगण्याचा मी प्रयत्न केला आहे. जर माझा प्रयत्न नक्कीच तुम्हाला आवडला असेल तर माझ्या पुढील व्हिडिओची वाट नक्की पहा आणि जास्तीत जास्त लाईक, शेअर करा, खाली कमेंट करा, काही प्रॉब्लेम असल्यास विचारू शकता. तर पुढील व्हिडिओमध्ये आपण भेटू नवीन योजना, नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.